श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे गुढीपाडवा, त्याचबरोबर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आणि चैत्र नवरात्रीला सुद्धा उद्यापासूनच सुरुवात होत आहे. उद्यापासून म्हणजेच 9 एप्रिल 2024 पासून ते 17 एप्रिल 2024 पर्यंत आहेत चैत्र नवरात्री. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर दररोज तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये आवर्जून ही जी सेवा आहे ती प्रत्येक घरोघरी महिलांनी करा. कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ही सर्वात प्रभावशाली सेवा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही इतरही खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, पण कोणत्याच सेवेचा रिझल्ट, प्रचिती, अनुभव येत नाहीये, कोणताच उपाय तुमच्यासाठी काम करत नाहीये. तर ही जी सेवा आहे ही सेवा तुम्ही करा, बघा तुमच्या सर्व सेवेचा, उपायांचा अनुभव तुम्हाला येईल. त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवीच्या कृपेबरोबरच कुलदेवीची जी शक्ती आहे ती त्या मूर्तीमध्ये, फोटोमध्ये किंवा टाकामध्ये जागृत होते. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तर कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते. तर अशा या कुलदेवीला जागृत करण्यासाठी, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि कुलदेवीची सर्वात प्रिय म्हणू शकतो, सर्वात लवकर प्रसन्न करणारी सेवा म्हणजे कुंकुमार्चन होय. तर आवर्जून हे 9 दिवस घरातील कुलस्त्रीने कुंकुमार्चन सेवा करा. 10 ते 15 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, खूप काही तामझाम न करता ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ताई लोकांना काही कारणाने करणं शक्य नसेल, पिरियड्स वगैरे असतील तुम्हाला, तर तुमच्या घरातील मुलींनी किंवा दादा लोकांनी केलं तरीही चालेल, पण सेवा करण्याला महत्त्व आहे. आणि सुतक असेल तर मात्र ही सेवा करू नका. सुतक असेल तर नवरात्री झाल्यानंतर कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमा अमावस्येला आपण ही जी सेवा आहे ती करू शकतो. आता तुमच्याकडे घटस्थापना असेल किंवा घटस्थापना नसेल तरी सुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे, कारण आपल्या प्रत्येकालाच कुळदेवीची सेवा करणं हे अनिवार्य आहे, गरजेचं आहे. तुम्ही आई आणि वडील म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत यांना सोडताय आणि इतर सर्व देवी देवतांची उपासना करताय तर याला काहीही अर्थ नाही. सर्वात अगोदर सर्वात प्रथम स्थान जे असायला हवं ते आपली आई आणि आपले वडील म्हणजे आपली कुलदेवी आणि कुळदैवत यांना असायला हवं. त्यांचा मान सन्मान, त्यांची सेवा अगोदर व्हायला हवी आणि त्यानंतर ज्या काही इतर देवी देवतांच्या तुम्ही उपासना, सेवा वगैरे करतात त्या आपण करायला हव्यात, तरच त्या बाकीच्या सेवांचं फळ जे आहे, अनुभव, प्रचिती जी आहे ती आपल्याला मिळते. आणि जेव्हा आपण कुळदेवीची सेवा करतो, ही बघा अतिशय साधी सोपी सेवा, पण जेव्हा आपण कुळदेवीची सेवा करतो तर त्यावेळेला नवरा बायकोमध्ये एकोपा, घरामध्ये व्यसन येत नाही, तुमच्या मुलाबाळांच्या लग्नासाठी कधीही अडचणी येत नाहीत किंवा संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत नाहीत, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालू लागतो. नोकरीमध्ये तुमची ग्रोथ व्यवस्थित होते, सारखी सारखी नोकरी बदलण्याची वगैरे गरज पडत नाही. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं घर अगदी म्हणजे सहजपणे होऊन जातं. या उलट जर तुम्ही कुळदेवीची सेवा तुमच्याकडून किंवा तुमच्या घरामध्ये घडत नसेल तर मुलाबाळांचे लग्न होण्यासाठी प्रॉब्लेम येतात, स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येतो, घरामध्ये आजारपण राहतं, नवरा बायकोचे भांडणं होतात, त्या घरामध्ये डिवोर्सपर्यंत केसेस जातात किंवा व्यसन, नोकरी सतत मुला मुलींना किंवा तुम्हाला स्वतःला बदलावी लागणं, उद्योगधंदा व्यवसाय याच्यामध्ये घाटा होणं, अशा बऱ्याचशा समस्या येतात. मग आपण काय करतो, इकडे पळ तिकडे पळ, हा उपाय कर तो उपाय कर, ही वस्तू ठेव ती वस्तू आणि याच्यामध्ये पैसा घाल त्याच्यामध्ये. पण सगळ्यात साधी सोपी ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला खूप लवकर अनुभव येईल. आता कशी करायची? घटस्थापना जर तुम्ही केलेली असेल तर आपण कुळदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपण कुंकुमार्चन जे आहे ते करू शकतो, कारण टाक आपण घटस्थापना करताना तिथे ठेवतो. आणि नसेल तर मग आपण टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर तुमच्याकडे जे असेल देवघरात त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकुवाने कुळदेवीला अभिषेक करणे किंवा कुंकुवाने कुळदेवीला आपण स्नान घालणे हा होय. कारण कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण कुंकवाने देवीला अभिषेक करतो तर देवी तत्व जे आहे, ज्या सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या जागृत होतात आणि त्यामुळे कुंकवाने कुलदेवीला अभिषेक करणं जे आहे ती सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते. आता यासाठी काय करायचं की तुम्ही देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, बसायला आसन घ्यायचं आणि कुळदेवीची मूर्ती, फोटो ज्याच्यावर तुम्ही करणार आहात ते तुम्हाला तामणामध्ये ठेवायचं आहे. आता इथे एक प्रश्न येतो की ताई मग सुरुवातीला अभिषेक करायचा आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं का? तर बघा, सकाळची देवपूजा करताना तुम्ही अभिषेक करा. आता उद्या नवरात्रीला सुरू होत आहे तर उद्या तुम्ही फक्त सकाळची देवपूजा करताना वगैरे अभिषेक करा, पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्या, दुसऱ्या कोरड्या प्लेटमध्ये ठेवा आणि त्यावर कुंकुमार्चन करा. आणि मग परवा दिवशीपासून नवमीपर्यंत काय करायचं, अभिषेक करण्याची गरज नाही, फक्त रोज आपण त्याच्यावरच कुंकुमार्चन करायचं आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. आता तामणामध्ये आपण मूर्ती ठेवली, त्यानंतर एखाद्या वाटीमध्ये वगैरे पसरट याच्यामध्ये तुम्ही कुंकू घेऊ शकता, बऱ्यापैकी कुंकू घ्या, जवळजवळ म्हणजे 16 वेळा श्री सुक्तम म्हणणं होईल तोपर्यंत कुंकू पुरेल एवढं कुंकू आपल्याला घ्यायचं आहे आणि श्री सुक्तम 16 वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती सोडून. फलश्रुती सोडून 16 वेळा कुंकुमार्चन करायचं श्री सुक्तम म्हणत म्हणत. आणि 16व्या वेळी जेव्हा आपण श्री सुक्तम म्हणू तर त्यावेळेला आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे.
कुंकुमार्चन तुम्ही 3 बोटांनी, 2 बोटांनी किंवा 5 बोटांनी सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात तसं करायचं आहे. बघा, शेवटी आपला भाव, आपली सेवा आणि आपली भक्ती महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात त्याने 16 वेळा तुम्हाला श्रीसूक्तम म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं. आता श्रीसूक्तम जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल, तुम्हाला येत नाही किंवा काही प्रॉब्लेम असेल, तर अशा वेळी तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर मग तुम्ही जो आपला नवार्णव मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुमार्चन सेवा करत असताना तुम्ही जर एक तुपाची निरांजन लावली फुलवात तर अतिशय उत्तम, कारण देवीची सेवा करताना जनरली आपण तुपाचा दिवा लावतो. देवासमोर जो तेलाचा असतो तो पण राहू द्यायचा आणि तुपाचा सुद्धा लावायचा आहे. आणि ही सेवा पूर्ण होईपर्यंत दिवा जो आहे तो प्रज्वलित असावा. आता 16 वेळा तुमचं श्रीसूक्तम म्हणून झालं, तुमची सेवा झाली, त्यानंतर काहीतरी गोडाचा वगैरे नैवेद्य दाखवायचा, साखरेचा, फळाचा किंवा कशाच तरी नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर कुलदेवीची आरती करायची. डायरेक्ट कुलदेवीची आरती घ्यायची नाही, सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर कुलदेवीची आरती घ्यायची आहे आणि नमस्कार करून आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे या कुंकवाचं काय करायचं. तर हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे, समजा आज कुंकुमार्चन केलं तर ते तसंच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चन करताना हे कुंकू परत एखाद्या वाटीमध्ये वगैरे काढून घ्यायचं आणि यानेच तुम्ही कुंकुमार्चन करायचं. परत दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चन करताना यावरचं कुंकू काढून घ्यायचं आणि कुंकुमार्चन त्याच कुंकवाने करायचं. असं केल्याने काय होतं की त्या कुंकवातील जी दैवी शक्ती जी आहे ती जागृत होते आणि ते कुंकू जे आहे ते चार्ज होतं, ज्याला आपण म्हणतो बघा अभिमंत्रित वस्तू, अभिमंत्रित कुंकू. तर हे जे कुंकू आहे ते अभिमंत्रित होतं. आणि हे कुंकू तुम्ही कोणत्याही शुभ कामाला जाताना, जसं की नोकरीसाठी जाताय किंवा लग्नाच्या कामासाठी जाताय किंवा एखाद्या डीलसाठी जाताय किंवा दररोज मध्ये मध्ये बघा मी कपाळाला कुंकू लावून व्हिडिओ काढायची तर तेव्हा मी हेच कुंकू वापरत होते. तर हे कुंकू तुम्ही त्यासाठी वापरू शकता. आणि हे कुंकू असंच एखाद्या डबीत किंवा वाटीत साठवून ठेवायचं, प्रत्येक वेळी कुंकुमार्चन करताना हे वापरायचं. आणि हे तुम्हाला वाटलं की आता कमी झालेलं आहे तर परत दुसरं कुंकू याच्यासोबत तुम्ही अजून ॲड करू शकता आणि त्याने कुंकुमार्चन करू शकता. हे कुंकू देवघराजवळ पवित्र स्थानी ठेवायचं, जिथे जास्त कुठे लागालाग वगैरे होणार नाही. आणि दररोज तुम्ही किंवा घरी जरी आपण असतो आणि कुंकू कपाळाला लावतो तर हे कुंकू दररोज जरी आपण लावलं तरीही चालेल, कारण कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवीची कृपा जी आहे ती सदैव आपल्यासोबत राहते. आणि बरेच जण बघा कुंकवाने मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढतात, तर ह्या कुंकवाचा तुम्ही वापर केला तर अतिशय उत्तम. म्हणजे त्या स्वस्तिकची तर ऊर्जा असतेच असते, त्याबरोबर हे कुंकू सुद्धा अभिमंत्रित असेल आणि मग त्यामुळे त्या स्वस्तिकची जी शक्ती आहे ती अजून जास्त प्रमाणामध्ये आपल्यासाठी काम करेल नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी. तर या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन केलेल्या या कुंकवाचा जो आहे तो वापर करू शकता आणि साध्या सोप्या पद्धतीने नवरात्रीचे 9 दिवस आपण कुंकुमार्चन करू शकतो. शक्य झालं तर सकाळी आपण देवपूजा झाली की लगेच कुंकुमार्चन करून घ्यायचं, पण तेव्हा तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये किंवा जो प्रदोष काळ असतो, संध्याकाळची वेळ आपण म्हणतो दिवे लागण्याची वगैरे, तर त्या वेळेला केलं तर अतिशय उत्तम, कारण ती माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. आणि त्याही वेळी शक्य नसेल तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण आवर्जून या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन एक वेळा तरी, एक दिवस तरी आपल्या घरी करण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीचे 9 दिवस दररोज जरी शक्य नाही झालं तर नवरात्रीमध्ये एक वेळा किंवा पंचमी तिथीला किंवा अष्टमी तिथीला किंवा नवमीला किंवा नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्हाला जेव्हा कधी कोणत्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.